चला आज चिरोटे बनवूयात. बनवायला खूप सोपे आणि कमी साहित्यात तयार होणारे आणि भरपूर दिवस असेच खुसखुशीत राहणारे. बघताय चिरोटे किती खुसखुशीत झालेत आणि भरपूर लेअर सुद्धा आलेले आहेत. असेच चिरोटे घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. सगळ्या टिप्स कशा सविस्तर सांगितल्यात, म्हणजे कुठेच चुकायला नको, कोणती स्टेप राहायला सुद्धा नको. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. चिरोटे बनवण्यासाठी कोणत्याही वाटीने किंवा कपाने तुम्ही अंदाज घेऊ शकता. आता इथे बरोबर दोन कप भरून मी मैदा घेतलेला आहे. मैदा नेहमी चाळून मोजून घ्यायचा आहे. इथे मी हा मैदा आधीच चाळून ठेवला होता. आता यामध्ये आपल्याला आवर्जून घालायचं आहे ते म्हणजे रवा. दोन कप रव्यासाठी पोह्याच्या चमच्याने दोन चमचे भरून मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा अजिबात वापरायचा नाही, इथे बारीकच रवा घ्यायचा आहे. आणि अगदी चिमूटभर यामध्ये मी मीठ घातलं. आता सगळे साहित्य चांगले एकजीव आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहेत आणि यानंतर यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. आवडत असेल तर तुपाचं मोहन तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी नेहमीच हा पदार्थ थोडासा खुसखुशीत कुरकुरीत लागण्यासाठी तेलाचं मोहन घालते. म्हणजे कसं ना, तेलाने पदार्थ थोडासा कुरकुरीत होतो आणि खायला या लेयर्स मस्त लागतात. कडकडीत तेल गरम करून घेतलं. आता हा पोह्याचा चमचा आहे ना, या चमच्याने मी बरोबर आठ चमचे, प्रत्येक कपाला चार चमचे असे आठ चमचे मी इथं तेल घालणार आहे. टेबल स्पूनने जर विचारलं तर इथे तीन टेबल स्पून आपल्याला तेल घालायचं आहे. आता मोहन गरम आहे म्हणून मग सध्याला आपण चमच्याने मिक्स करून घेऊ आणि हाताला सोसवेल इतपत थंड झालं की लगेचच आपल्याला हे मोहन या मैद्याला अगदी व्यवस्थित हाताने चोळून लावायचं आहे. लक्षात घ्या, मैद्याच्या कणान कणाला व्यवस्थित मोहन लागायला हवं, जेणेकरून आपला पदार्थ जो आहे तो छान खुसखुशीत होईल आणि बराच दिवस असाच खुसखुशीत राहील. तर या पद्धतीने दोन्ही हाताच्या मध्ये छान असं मोहन चोळून घ्यायचं आहे मैद्याला. साधारण पाच एक मिनिटांसाठी ही कृती सेम मी अशीच फॉलो करणार आहे. आता मैद्याची जर मूठ वळून पाहिली, साधारण पाच एक मिनिटांसाठी मी असंच केलं होतं, तर बघा अगदीच खूप पावडर पडत नाही, अशाच या गुठळ्या खाली पडत आहेत. हीच व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता यानंतर ज्या कपाने मी मैदा घेतला होता त्याच कपामध्ये एक कप भरून पाणी घेतलेलं आहे. आता बघा, नेहमीच आपण गफलत कुठं करतो माहिती आहे का? जेव्हा आपण चिरोटेसाठी कणिक मळून घेत असतो त्यावेळेस ती खूप सैलसर मळतो किंवा नेहमीच्या चपातीसाठी जी कणिक आपण मळतो तशी सुद्धा मळून अजिबात चालत नाही. जेव्हा आपण याच्या पाऱ्या लाटून घेत असतो, एकतर त्या खूप पातळ पीठ असतं, मैदा असतो, लगेचच त्या फाटू शकतात. एकावरती एक या पाऱ्या ठेवताना खूप प्रॉब्लेम येत असतो आणि इथेच कुठेतरी आपल्याला हे खूप नाजूक काम आहे आणि खूप अवघड आहे असं आपल्याला वाटतं. आणि चिरोट्यांसाठी पीठ पातळ जरी झालं ना तरीसुद्धा काय होतं माहिती आहे का, चिरोटे खूप तेल पितात. म्हणून मग काय करायचं, थोडंसं घट्टच, म्हणजे पुरीपेक्षा थोडंसं जरी घट्ट असेल ना तरीसुद्धा चालेल.
पंधरा मिनिटांसाठी हे असंच झाकून ठेवूयात आणि यानंतर मी तुम्हाला दाखवते की पाणी किती मला लागलं. तर अर्धा कप आणि वरती अजून दोन तीन चमचे राहिलेच असते, तर एवढ्याच पाण्यामध्ये मी पीठ मळून घेतलं. कणिक जोपर्यंत भिजतीये तोपर्यंत पुढची कृती करून घ्यायची. दोन कप मैद्यासाठी बरोबर अर्धा कप इथे मी साखर घेतली. याची पिठी साखर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ताजी ताजी पिठी साखर केली की यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. आणि आता काय, लगेचच साठा सुद्धा बनवायला घेऊयात. दोन कप मैद्यासाठी तीन चमचे, म्हणजे जो चमचा मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता ना, ज्या चमच्याने आपण मोहन घेतला तोच इथे मी चमचा घेतलेला आहे. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. इथे शक्यतो ना तांदळाचं पीठ, मैदा असं याच्यासाठी वापरू नका साठ्यासाठी. हलके खुसखुशीत, हलके कुरकुरीत असे जर तुम्हाला चिरोटे हवे असतील तर यासाठी ना इथे कॉर्नफ्लॉवरच वापरायचं किंवा अरारोटसुद्धा तुम्ही वापरू शकता. जितकं तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे तितकेच चमचे, म्हणजे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं, तीन चमचेच, अगदी गच्च भरायचं नाही. रवाळ तूप यामध्ये मी घातलेलं आहे. चांगलं फेटून घेतलं साधारण दोन तीन मिनिटांसाठी. साठा चांगला मऊसूद, हलका फुलका असा लोण्यासारखा वाटला पाहिजे. इथे साठा तयार झाला. आता पुढची कृती पाहू. तर साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच पीठ भिजू दिलं होतं. मैदा आहे, पटकन ग्लुटन निर्माण होतं आणि इथे तुम्ही बघू शकता छान मऊसूद असा गोळा झालेला आहे. खूप मऊसूद नाही सुद्धा नाही, पण आधी जेवढा घट्ट होता ना त्यापेक्षा आता जरा मळताना मला मऊ वाटतं. आता याच्या ज्या पोळ्या आपण लाटून घेणार आहोत त्या अगदी सहज आपल्याला लाटता येतील, पण तरीसुद्धा घट्टच आहे हे लक्षात घ्या. आता याचे ना उंडे आपल्याला तयार करून ठेवायचे. तर साधारण दोन कपामध्ये ना मी एक सहा ते सात उंडे होतील इतपत आपल्याला हे साईडला उंडे असे करून ठेवायचे आहेत, म्हणजे पटापट आपल्याला याच्या पोळ्यासुद्धा लाटून घेता येतात. तर बघा असं सात उंडे मी तयार करून घेतले. जेवढे आपण चपातीला उंडा तयार करून घेतो तेवढंच असं गोळे तयार करून घेतलेले आहेत. एक साईडला घेतला, बाकीचे असे झाकून ठेवायचं म्हणजे ते फार कडक होणार नाही. आता लगेचच लाटायला घेऊयात. पीठ आपण घट्ट मळलं होतं त्यामुळे पिठी तेल लावायची अजिबात गरज नाही, असंच हे लाटून घेऊ शकता, अजिबात पोळपाटला खाली चिकटत नाही. आता खूप पातळ लाटायची गरज नाही बरं का, म्हणजे आपण आपली जशी चपाती थोडीशी जाड असते, अगदीच खूप पातळ नसते, त्या पद्धतीने तुम्ही लाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. सगळ्या पोळ्या एकदम लाटून घ्या किंवा कोणी सोबतीला असेल तर एकाने अशा चपात्या लाटून घ्यायच्या आणि एकाने त्यावरती साठा लावून घ्यायचा, असं काम केलं तरीसुद्धा अतिशय पटापट होऊन जाईल. तर साधारण एक सारखी अशी पोळी लाटून घ्यायची की जेणेकरून मध्ये जाड साईडला पातळ असं होणार नाही. आता लाटून घेतलेली ही पोळी आपल्याला काय करायची आहे तर साईडला काढून ठेवायची आहे. आता इथे मी एक ताट घेतलंय मागच्या साईडला, म्हणजे ताटाच्या पलटी साईडला मी इथे पोळी काढून घेतली आणि अशाच पद्धतीने आता दुसरी पोळीसुद्धा मी लाटून घेणार आहे. सगळ्या सातही उंड्यांच्या पोळ्या लाटून घ्यायच्या, एकसारख्या लाटायच्या आहेत, एका आकाराच्या. खूप मोठ्या खूप छोट्या पातळ अशा लाटू नका, कारण आपल्याला एकावरती एक हे लेअर करून घ्यायचे आहे. तर सगळ्या पोळ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहेत. आता साठा लावायला घेऊ. तर साठा लावताना अगदी काळजी घ्यायची आहे बरं का.
म्हणजे काय तर खूप साठा लावायची याला गरज पडत नाही. साठा लावून घेतला की असं बोटाने तो पुसून घ्यायचा. फक्त सगळ्या साईडला व्यवस्थित साठा लागला पाहिजे इतकीच त्याची अपेक्षा असते. फार साठ्याची याला अजिबात गरज नसते. म्हणूनच तीन तीन चमचे ना अतिशय पुरेसे होतात. खूप गच्च असं शीर लावून भरायची सुद्धा गरज पडत नाही. कॉर्नफ्लॉवर खूप गच्च भरून घेतले चमच्यामध्ये किंवा तूपसुद्धा खूप ग गच्च भरून घेतलेलं आहे. फार कॉर्नफ्लॉवरची इथे गरज पडत नाही. साठा पुसून झाला पोळीला की लगेचच दुसरी पोळी मी यावरती अगदी व्यवस्थित ठेवली. यामध्ये काही हवा असेल किंवा थोडीशी सेट करून घ्यायची. साठा पुसून घेतलेला आहे, लावलेला नाही. लावायचा आधी, नंतर बोटांनी असा पुसून घ्यायचा. या पद्धतीने साठा लावून झाला की आता तिसरी पोळीसुद्धा आपण यावरती ठेवूया. आणि अशाच पद्धतीने तिसरी पोळीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे. याला सुद्धा साठा लावून घेतला आणि सगळ्यात शेवटची पोळीसुद्धा इथे मी यावरती घातली. याला सुद्धा साठा लावून पुसून घेतलेला आहे. आपला साठा सुद्धा संपला. पोळ्यासुद्धा व्यवस्थित एकावरती एक बसलेल्या आहेत. आता रोल करायला घ्यायचा. रोल करताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. आता बघा, सुरुवातीला हे टोक उचलून घ्यायचं, मागे खेचायचं, पुन्हा थोडासा रोल पुढे घ्यायचा, पुन्हा मागे खेचायचा. म्हणजे काय होतं ना, हवा आतमध्ये अजिबात भरली जात नाही. ज्या पोळ्या आहेत त्या एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या जातात आणि रोल अगदी गच्च असा आपला बांधता येतो आपल्याला. बघा, थोडंसं पुढे ढकलायचा, पुढे रोल करायचा आणि पुन्हा हलकंसं मागे खेचून घ्यायचं. आता हे जे शेवटचं टोक आहे ते थोडंसं मी पसरवून घेते, नाहीतर मग मध्येच खूप लेअर होतील आणि या रोलच्या कडेला मात्र फार असे लेअर्स राहणार नाही. म्हणून थोडीशी पोळी खेचून घ्यायची आणि पुन्हा रोल करून बंद करून घ्यायची. रोल अशा पद्धतीने बंद करून घेतला आणि आता यानंतर हा एकसारखा व्हावा म्हणून एका साईडने तो उचलायचा, पुढे ढकलायचा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला एकसारखा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. बरं, हा जो रोल आहे तो खूप असा पातळ करायचा नाही किंवा आपण रोल करतोय आणि तो जसा जसा रोल करतोय तसा तसा मोठा होतोय असा अजिबात करू नका. थोडा जाड राहिला तरीसुद्धा हरकत नाही. मी फार असा तो पातळ करून घेतला नाही. आता रोल कट करून घेऊ, पण रोल कट करत असताना डायरेक्ट असा चाकू ठेवायचा नाही. बघा, आपण जे काही केले आहेत ना यामध्ये लेयर्स ते सगळे असे दबून जातात. यासाठी रोल कट करून घेत असताना एक ट्रिक असते, ते ट्रिक इथे तुम्हाला वापरावी लागणार आहे, नाहीतर मग सगळे रोल असे दबले जातात. तर बोटाचं एक पुढचं पेर आहे त्यापेक्षाही छोटं इथे मी रोल कट करून घेत आहे, म्हणजे खूप मोठे मोठे सुद्धा आपले चिरोटे होणार नाहीत. आता पुढे मागे पुढे मागे करतच आपल्याला इथे रोल कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. म्हणजे जे काही लेयर्स आहेत ना ते अजिबात दबले जात नाहीत, व्यवस्थित लेअर कट होतात आणि मग आपल्याला चिरोटे सुद्धा मस्त असे लेअरवालेच होतात. पण डायरेक्ट जर तुम्ही कट करून घेतलं असतं तर मात्र काय झालं असतं, संपूर्ण लेयर्स ज्या आहेत त्या दबल्या जातात. तर इथे तुम्ही बघा मस्त असे लेयर्स यावरती दिसत आहेत आणि अजिबात लेअर दाबले गेलेले नाहीत. थोडंसं हाताला शूट करताना मला उलट्या साईडला पडतोय, त्यामुळे खूप वेळ मला मागे पुढे असा चाकू करावा लागतोय. आता मी काय करते, संपूर्ण लेअर आधी कट करून घेते आणि मग तुम्हाला ते छोटे छोटे गोळे कसे कट करून घेतलेत ते दाखवते. चिरोट्यांसाठी लागणारे गोळे सगळे इथे कट करून झालेले आहेत. आता लगेचच लाटायला घेऊयात. बघा लेयर्स आत्ताच सुद्धा किती छान दिसतात, लाटताना सुद्धा हे अजिबात मोडू नये म्हणून काय करायचं तर पोळपाटावरती एक एक लेअर घ्यायचा, एक एक हा उंडा घ्यायचा. बोटांनी दाबण्यापेक्षा तळ हाताने हा दाबून घ्यायचा आहे. बोटांनी दाबला ना तर व्यवस्थित असे दबला जात नाही एकसारखा. तळ हात कसा थोडासा प्लेन असतो आपला, त्यामुळे एकसारखे लेअर एका वेळे दबले जातात. आणि मग फार जोर देऊन आपल्याला हे चिरोटे लाटायचे नाही, तर हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत. चिरोटे खूप पातळ असे लाटले जात नाहीत किंवा आपली जशी पोळी असते, चपाती असते त्याच पद्धतीने ही सुद्धा असायला हवी, इतपत जाड ठेवायचं तरीसुद्धा छान लेअर उमटतात. जितकी तुम्ही पातळ लाटायला जाल तितकेच लाटताना लेअरसुद्धा सुटू शकतात, पोळपाटाला किंवा लाटण्याला चिकटू शकतात. लाटल्यानंतर सुद्धा याला लेअर्स दिसायला हवेत. आता यानंतर आणखीन बाकीचे जे उंडे आहेत ते थोडेफार मी असे लाटून घेणार आहे आणि यानंतर आपण लगेचच हे तळण्यासाठी घेणार आहोत. दिसतायत की नाही मस्त असे लेअर आणि किती पातळ जाड आहे ते तुम्हाला इथे कळतच असेल. लेअर बघा एकसारखे दिसतायत. आणि आता यानंतर जवळजवळ एक पाच सहा मी इथे चिरोटे लाटून घेतलेले आहेत. आता हे तळायचे कसे ते सुद्धा पाहू. चिरोटे तळणं फार काही अवघड नसतं. बघा एक थोडासा मोठाच उंडा यामध्ये घातलेला आहे, गोळा घातलाय. मध्यम आचेवरती मध्यमच तेल गरम आहे, फार कडकडीत तेल गरम याला चालत नाही किंवा अगदीच खूप मंद तेल सुद्धा अजिबात चालत नाही. मध्यम तेल गरम असावं, अगदी धूर येईपर्यंत नको. आता एका वेळेस दोन किंवा तीन चिरोटे तुम्ही करू शकता. जेवढी तुमची कढई मोठी आहे, शक्यतो पसरट कढई घ्यायची, म्हणजे मग चिरोट्यांना जागा भेटते. खोलगट कढई असेल तर फार जागा मिळणार नाही. सुरुवातीचा चिरोटा थोडासा सेट होऊ द्यायचा, मग दुसरा घालायचा आहे. आणि यानंतर बऱ्याचदा काय होतं ना की आपण चिरोटे तेलावरती तरंगतात, वरची साईड थोडीशी कच्ची असते म्हणून मग झाऱ्याने आपण त्यावरती तेल घालतो. पण अशा वेळेस ना चिरोट्याला थोडासा असा खड्डा पडल्यासारखा होतो, चिरोटा थोडासा आतमध्ये जातो. मग असं होऊ नये म्हणून काय करायचं तर पळी जी आहे ती अशी चिरोट्याच्या वरती ठेवायची आणि अलगद हा चिरोटा तेलामध्ये दाबायचा. त्यामुळे काय होतं, खड्डा अजिबात पडत नाही आणि चिरोटेला लेअरसुद्धा छान असे पडतात. वरच्या साईडने सुद्धा चिरोटा थोडासा असा सेट होतो, तेलामध्ये तळला जातो. तर ही ट्रिक तळताना आतापर्यंत कोणी तुम्हाला सांगितली नसेल, ही ट्रिकसुद्धा नक्की वापरून पहा, तुमच्या नक्की लक्षात येईल. आता हे चिरोटे पलटी करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काही काहींना असेच पांढरे चिरोटे आवडतात, तर हे तुमच्यावरती पूर्णपणे डिपेंड आहे. फक्त ना तेलावरचे हे बुडबुडे थोडेसे कमी होऊ द्यायचे आणि यानंतर जरी पांढरे चिरोटे तुम्ही काढून घेतले तरीसुद्धा चालू शकतात. पण यावेळेस थोडेसे डार्क रंगावरती मी चिरोटे काढून घेणार आहेत. थोडेसे डार्क रंगावरती अगदी सगळे बुडबुडे संपेपर्यंत जेव्हा तुम्ही चिरोटे तळून घेता त्यावेळेस अजिबातच शक्यता राहत नाही की तुमचे चिरोटे मऊ पडतील. हे चिरोटे असेच खुसखुशीत बराच दिवस, महिनाभर म्हटले तरी राहतात. तर बघा अशा थोड्याशा डार्क रंगावरती मी हे चिरोटे तळून घेतलेले आहेत. हलकासा डार्क रंग आला, तेलामधून काढल्यानंतर आणखीन थोडासा डार्क रंग येईल हे सुद्धा लक्षात घ्या. आता तेलामधून निथळून हे चिरोटे घ्यायचे आहेत. थोडंसं तेल यामध्ये राहतं म्हणूनच निथळण्यासाठी थोडा वेळ झाऱ्यावरती किंवा तुमच्याकडे जाळी असेल पुरणाच्या जाळणीवरती तुम्ही ठेवू शकता. उलटपलट करत ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही तेल असतं ते निघून जातं आणि फार असं तेल याला राहत नाही. सहा चिरोटे इथे तळून झालेले आहेत. लेअरसुद्धा मस्त आलेले आहे. आता पिठी साखर आपण जी तयार करून घेतली ती चाळणीने यावरती अशी घालायची आहे, म्हणजे एकसारखी अशी पसरली जाते. असंच तुम्ही हाताने घा बोटाने घालायला घ्याल ना तर मग काय होतं की एकाच ठिकाणी पडते, म्हणून मग अशा पद्धतीने घालायची म्हणजे एकसारखी सगळीकडे लागली जाते. आता पिठी साखर वरती तुम्हाला किती आवडते हे शक्यतो तुमच्यावरतीच डिपेंड आहे, किती घालायची किती नाही. पण शक्यतो ही काळजी घ्या की जेव्हा चिरोटा थोडासा गरम असतो अशा वेळेस घाला, म्हणजे साखर छान चिकटली जाते. दोन्ही साईडने घालूयात, आवडत असेल तर एकाच साईडने सुद्धा घालू शकता. खरं सांगू तुम्हाला, दिवाळीचे पदार्थ हे बनवायला मला खूप आवडतं. म्हणजे त्यातल्या त्यात करंजी, चिरोटे, लाडूचे प्रकार असं बनवायला ना मला फार आवडतं. आणि त्यात यावेळेस असं झालं की हे चिरोटे कधी एकदाचे मी बनवेल आणि कधी फस्त करेल असं झालं होतं. तर इथे जसे चिरोटे इथे तयार झाले त्यातल्या एक दोन चिरोटे मी छान टेस्ट केलेले आहेत. गरम गरम चिरोटे हलकेसे कोमट असतील तेव्हा मस्त लागतात. त्यावरची साखरसुद्धा अशी हलकीशी मेल्ट झालेली असते, चवीला खूपच भन्नाट लागतात. तुम्ही सुद्धा असे चिरोटे नक्की ट्राय करून पहा. संपूर्ण चिरोटे इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे किती खुसखुशीत झालेत, कुरकुरीत झालेत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. या चिरोट्याला लेअर बघा किती मस्त आलेत. मागच्या साईडने सुद्धा मस्त लेअर दिसत आहेत. आता हा आपण तोडून सुद्धा पाहूयात. तर बघा मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे हे चिरोटे झालेले आहेत. सहज भुगा होतो तोंडात टाकल्यानंतर, जर इतके चविष्ट लागतात ना, मस्तच लागतात. नक्की ट्राय करून पहा. आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. आणि हो, चॅनलला subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा. शुभ दीपावली.